नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवकाली एक हजार पाचशे वीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंचवीस रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती सांगली आवकाली आहे दोन हजार चाळीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन एक हजार तीनशे रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल कांदा. मंगळवेढा आवकाली आहे एकवीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये जात आहे. लोकल कांदा.